नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांना अजून पैसे मिळालेच नाहीत अशा सर्व बहिणींसाठी खूप एक आनंदाची छान अशी बातमी आहे. आता ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत आता त्या महिलांना टेन्शन घ्यायची अजिबात आवश्यकता नाही, कारण बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांना काही तांत्रिक अडचणींमुळे पैसे आले नाहीत. काही महिलांना त्यांचा फॉर्म पेंडिंग आहे म्हणून पैसे आले नसतील, तर काहींचे बँक खाते हे आधारशी लिंक नव्हते म्हणून पैसे आले नसतील, काही महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले म्हणून पैसे आले नसतील, तर काही बहिणींचे तर सर्व ओके आहे, त्यांचे बँक खाते आधारशी लिंकसुद्धा होते, सगळे ओके असतानाही त्यांचा अर्ज मंजूर झाला होता, तरीही त्यांना तांत्रिक बाबींमुळे खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील. कोणाचा बँकेचा प्रॉब्लेम असेल, एकंदरीत 29 सप्टेंबरपर्यंत अजून पैसे आलेच नाहीत अशा सर्व बहिणींना लाडक्या बहिणीचा अजून एकही रुपया मिळाला नाही, त्यांना आता एकूण ६००० रुपये मिळणार आहेत. होय मित्रांनो, शासनाकडून अजून ज्या भगिनींना पैसे मिळाले नसतील त्यांच्यासाठी एक चांगला असे सर्वांच्या फायद्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेत पात्र महिलांना आतापर्यंत 3 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात नुकताच जमा झाला, म्हणजेच 29 सप्टेंबर या दिवशी तिसरा हप्ता जमा करण्यात आला. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैशाचे वाटप कशा पद्धतीने झाले तर ते पाहूयात. बघा, पहिला टप्पा 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट रक्कम 3000 रुपये जमा करण्यात आले. यामध्ये 1 जुलै ते 31 जुलैपर्यंतचे अर्ज तपासून पात्र ठरलेल्या महिलांना लाभ वितरित करण्यात आला होता. यानंतर दुसरा टप्पा 24 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट रक्कम रुपये 3000 रुपये जमा करण्यात आले होते. त्यांच्यात 1 जुलै ते 31 जुलैपर्यंतचे त्यांचे सर्व अर्ज मंजूर झाले अशा महिलांना लाभ देण्यात आला होता. आता याच्यामध्ये गोंधळ करून घेऊ नका मित्रांनो, बरेच जण असे आहेत की 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत अर्ज मंजूर झाले होते, पण बँक खाते लिंक नसल्यामुळे त्यांना पहिल्या टप्प्यात लाभ घेता आला नाही. नंतर ज्या महिलांचे बँक खाते आधारशी लिंक करून घेतले अशाच महिलांना दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे 24 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट दरम्यान लाभ मिळाला होता. त्यांच्यानंतर तिसरा टप्पा बघा, 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर 4500 ते 1500 रुपये असे महिलांना देण्यात आले होते. तर 4500 रुपये त्यांना मिळाले ज्यांचे अर्ज जुलै ऑगस्टमध्ये भरले होते, ते मंजूर झाले होते, परंतु बँक खाते लिंक नव्हते. त्यांनी बँक खाते जेव्हा लिंक केले त्या महिलांना 4500 रुपये 3 महिन्यांचे एकदम मिळाले आणि 1500 रुपये त्यांना मिळाले ज्यांचे पहिले 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाले होते त्यांनाच मिळाले. परंतु यामध्ये 40 ते 50 लाख अशा महिला आहेत त्यांना या तिन्ही टप्प्यात एकही रुपया मिळाला नाही. तर प्रश्न असा आहे की या महिलांना पैसे का आले नाहीत, यांना पैसे कधी मिळतील, किती व कसे मिळतील? तर मित्रांनो, या सर्व महिलांनासुद्धा पैसे नक्की मिळणार आहेत. तुमचा अर्ज जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कधीही मंजूर झाला असेल, अजून पैसे मिळाले नसतील, काहींचे रिजेक्ट झाले असतील तर ते दुरुस्त केले असतील, त्यांचा फॉर्म मंजूर झाला असेल, ज्यांचे आधार कार्डशी अकाउंट लिंक नव्हते त्यांनी जर लिंक केले असेल आणि काही तांत्रिक बाबींमुळे ज्यांना अकाउंटमध्ये पैसे आले नसतील तर अशा सर्वच महिलांना चौथ्या हप्त्यासोबत मागील सर्वच हप्ते देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच या सर्व महिलांना एकूण ६००० रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना 3 महिन्याचे पैसे मिळाले असतील तर त्या सर्व महिलांना १५०० रुपयेसुद्धा मिळणार आहेत. चौथा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, हा चौथा हप्ता आत्ता लवकरच राहिलेल्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. दिवाळीपूर्वीच दिवाळी भेट म्हणून सर्व भगिनींना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू असे शासनाने सांगितलेले आहे. त्या सर्व भगिनींना पुढचा हप्ता जमा करू शासनाकडून सांगण्यात आले आहे. 10 ऑक्टोबरनंतर लाडक्या बहिणींना या योजनेचा हप्ता दिला जाणार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्यांना अजून पैसे आले नाहीत त्या महिलांना काही महत्त्वाची कामे तोपर्यंत करून घ्यायची आहेत. बघा, तर ज्या महिलांचा अर्ज रिजेक्ट झाला आहे त्यांनी दुरुस्त करून घ्यायचा आहे. ज्यांची आधार नंबर बँक अकाउंटशी लिंक नसेल तर त्यांनी लिंक करून घ्या. ज्या महिलांचा अर्ज पेंडिंग आहे तसेच ज्यांनी रिसबमिट केलेला आहे तर त्यांचा अर्ज मंजूर झाला की नाही त्याचे स्टेटस चेक करायचे आहे. तर अशा पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचे पैसे अजूनही मिळालेले जर नसतील तर अशा महिलांनी काळजी करण्याचे काहीच कारण नाही, कारण त्यांना देखील पैसे नक्की मिळणार आहेत. त्यामुळे कोणत्याही महिलांनी घाबरून जायचे नाही, सगळ्यांना पैसे मिळणार आहेत.